शिवकिर्ती इंग्लिश मेडियम स्कूलमध्ये पालखी सोहळा उत्साहात संपन्न. karmala तालुक्यातील केम येथील शिवकिर्ती इंग्लिश मेडियम स्कूलमध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी, संत तुकाराम, संत नामदेव, संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानदेव, संत सोपान, संत मुक्ताबाई, संत मीराबाई, संत जनाबाई इत्यादी भूमिका साकारल्या. सोहळ्याची सुरुवात पालखीचे पूजन सर्व शिक्षकांच्या हस्ते करून केम गावातून ज्ञानोबा तुकाराम असा जयघोष करत पालखी काढण्यात आली. यावेळी विठ्ठल मंदिर व ग्रामदैवत श्री उत्तरेश्वर महाराज मंदिरात जाऊन सर्वांनी दर्शन घेतले. त्याचबरोबर विद्यार्थी व शिक्षकांनी वारकरी संप्रदायातील पारंपरिक खेळ फुगडी हा खेळ खेळला. दिंडी शाळेत परत आल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना फराळ देण्यात आला व कार्यक्रमाची सांगता झाली. ग्रामीण भागात गुणवत्ता हे एकमेव उद्दिष्ट या नावाने ओळखले जाणारे शिवकिर्ती इंग्लिश मेडियम स्कूल नेहमीच महाराष्ट्रातील सर्व सण व संस्कृतीचा वारसा जपण्याचा व तो वारसा विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्याचा प्रयत्न करत असते. हा पालखी सोहळा उत्साहात पार पाडण्यासाठी संस्था सचिव व मुख्याध्यापक सुहास काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षकांनी प्रयत्न केले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी karmala तालुका प्रतिनिधी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.